Pune शहरातील अत्यंत कुख्यात आणि सराईत गुन्हेगार रिजवान उर्फ Tipu Pathan तसेच त्याच्या साथीदारावर पुन्हा एकदा Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोकांतर्गत कडक कारवाई करण्यात आली असून काळेपडळ पोलिसांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे. काळेपडळ पोलीस स्टेशनने दाखल केलेल्या गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत I P C कलम तीनशे आठ दोन तीन चार एकशे सव्वीस ऑब्लिक दोन एकशे एकोणनव्वद दोन एकशे नव्वद तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न तीन तीनशे एकोणतीस तीन एकसष्ट दोन तसेच शस्त्र प्रतिबंध कायदा चार पंचवीस यानुसार Tipu Pathan आणि त्याच्या टोळीवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार Tipu Pathan हा जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, खंडणी, दहशत माजवणे, गुन्हेगारी टोळीमार्फत धमक्या देणे, हत्यारांचा वापर या गंभीर गुन्ह्यांमध्ये सतत सक्रिय आहे. टिपू पठाणचा गुन्हेगारी इतिहास मोठा असून Pune शहरातील विविध पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल आहेत. तपासात उघड झाले की Tipu Pathan आणि त्याच्या टोळीतील साथीदार यांनी स्थानिक व्यापारी आणि नागरिकांना सतत खंडणीच्या धमक्या दिल्या. ट्रक व्यवसायातील व्यक्तींकडून रोख रक्कम लुटली, मोबाईल्स, सिम कार्ड, वाहन वापरून योजनेपूर्वक गुन्हे केले. टोळीच्या नावाचा धाक दाखवत परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलं. पोलिसांच्या चौकशीमध्ये असंही स्पष्ट झालंय की या टोळीचा उद्देश परिसरात दहशत निर्माण करून अवैध आर्थिक फायदा मिळवणे हाच होता. पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर पुरावे गोळा करून गुन्ह्यांची मालिका, टोळीचे संघटित कामकाज आणि आर्थिक फायदा मिळवण्याचे उद्देश सिद्ध केले. यावरून Tipu Pathan हा त्याच्या साथीदारावर मकोका एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक दोन तीन दोन तीन चार लागू करण्यात आलाय. संघटित गट, सतत गुन्हेगारी कृत्ये, धमक्या आणि आर्थिक फायदा, पूर्वीचे गुन्हे सिद्ध असणे. काळेपडळ पोलिसांनी ही सर्व निकषे तपासात दाखवून मकोका लागू केलाय. संपूर्ण कारवाई अमितेश कुमार पोलीस आयुक्त Pune शहर, रंजन कुमार शर्मा पोलीस आयुक्त, मनोज पाटील अप्पर आयुक्त गुन्हे शाखा, डॉक्टर राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अमर काळंगे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय हंचाटे, पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव, पोलीस हवालदार राजेंद्र वाघमारे, बिपिन सूर्यवंशी, हनुमंत कांबळे, प्रतीक लाहीगुडे, प्रवीण काळभोर, दादा सोनाळे, निलेश परदेसी, शाहिद शेख, अतुल पंधरकर, सद्दाम तांबोळी या पथकाने कारवाई केली आहे. काळेपडळ पोलिसांनी कुख्यात Tipu Pathan आणि त्याच्या टोळीवर पुन्हा एकदा मकोका अंतर्गत केलेली कारवाई ही महत्त्वाची आणि मोठी यशस्वी मोहीम ठरली आहे. Pune शहरात संघटित गुन्हेगारी रोखण्यासाठी ही कारवाई निर्णायक ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. येरवडा जेलमध्ये रवानगी झालेल्या कुख्यात गुन्हेगार टिपू पठाणवर पुन्हा मोक्का कारवाई झाल्यानं त्याच्या अडचणीत वाढ झाली आहे.